तर आजचा विषय होता बारामतीला जाऊन आपली गाडी पासिंग करायची. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका मिनी व्लॉगमध्ये. मी बापू कांबळे. सकाळी सहा वाजता उठून आलो स्टँडवर, तिथं घेतला चहा. पहिल्यांदा चहा घेतला म्हणजे कसं दिवस आपला सुटसुटीत जातो. तिथनं आलो गाडीपाशी, मलाच बुकिंग करायचं होतं आणि मलाच न्यायची होती. मग काय साडेसहा वाजता स्टँडवरून आलो गाडी बुकिंग करून, थेट आलो मग आपल्या बारामती स्टँडवर कंट्रोल केबिनला. तिथं गाडीची पहिली एंट्री केली आणि मग बारामती स्टँडवरनं बारामती एम I D C मधल्या डिव्हिजन ऑफिसला आलो. तिथं येऊन बसलो. गाडीला जरा किरकोळ काम होते, ती करून घ्यायची होती. मग काय बसलं की गाडीत काळच लागतं. मग काय तिथनं गाडी तयार केली आणि एका ठिकाणी चहा घ्यायला आलो. चहा घेतला, म्हणलं आता काय नाश्त्याला काय गावत नाही. तिथनं चहा पिऊन आलो, गाडी धुवायची होती, एका ठिकाणी धुवायला लावली आणि बसलो मग बाकड्यावर. तिथनं वाट बघून आलो. तिथनं मग आलो डायरेक्ट आर टी ओ पासिंगच्या ठिकाणी. दोन आमच्या आज गाड्या पासिंग करायच्या होत्या एस टी महामंडळाच्या. तिथनं लावली मग पासिंगच्या लाईनीमधनं पासिंग करून आलो. लागले होते भुका, मग काय तिथंच कॅन्टीन होतं, तिथं घेतली मग बिर्याणी. म्हटलं काय आपण काय घरनं डबा आणला नाही, तिथं आपल्यालाच खाल्लं पाहिजे. दिला मग बिर्याणी ताडा आणि चाललो होतो. पासिंग झालं होतं गाडी, त्यामुळे आपलं काम ओके झालं. तरी एअरपोर्ट आहे, एअरपोर्ट जवळच आर टी ओचं होतं काम. तिथनं मग काय चाललो होतो, आलो मग आमच्या इंदापुरात गाडी पासिंग करून. तिथं आलो आणि गाडी नोंदवली. मग काय गाडी स्टँडवरच सोडली आणि मशीन घेऊन चाललो होतो. तर भाऊ चालला होता अकलूजला, मग त्याच्या गाडीत बसलो आणि परी चौकात उतरून डेपोत गेलो. डेपोत दिला हिशोब आणि डायरेक्ट रूमवर आलो. रूमवर आलो, अख्ख्या दिवसाचा कटाळा आला, त्यामुळे झोप आली. ती दोन चार तास झोप काढली आणि मस्तपैकी फ्रेश होलो. फ्रेश झालो आणि निघालो रूमच्या खाली आलो. तिथून आलो डेपोत, तर गाडीवर बसला होता धुळला हो म्हणून. पहिल्यांदा गाडी धुवायला घेतली, गाडीला एकदम चकाचक धुतली आणि डायरेक्ट पकात चहा गाठला. तिथनं आला मला फोन की भाऊ आपल्या रूमचं पाणी संपलंय. मग काय वड्यात वडला घेतलं आणि जार घेऊन आलो गावात. परत नियोजन ठरलं अंडा बुर्जी करायचं. तिथनं मग काय मसाला सामग्री गोळा करून सगळं आलो रूमला. तर भावानं मनावर घेतलं कांदा कापायला. मग काय कांदा गरगरीत कापला, मी केली अंडा बुर्जी, काच काढून ताव दिला. तर भावानं आपला व्हिडिओ आला तर व्हिडिओला नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.